माणुसकीला काळीमा, मरणानंतरही शांतता नाही. जळगावातील स्मशानभूमीतून अस्थी आणि दागिन्यांची चोरी. जळगाव शहरातील शिवाजीनगर स्मशानभूमीतून मृत महिलेच्या अस्थी आणि दागिन्यांची चोरी झाल्याची संतापजनक घटना दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून सलग दुसऱ्यांदा अशा प्रकारे घटना घडल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार राजूमामा भोळे यांनी तातडीने स्मशानभूमीला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी हा प्रकार म्हणजे मृत व्यक्तीच्या नातेवाईकांच्या भावना दुखवणारा आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे द्योतक आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. पुढे बोलताना त्यांनी मनपा आयुक्तांकडे याबाबत चौकशी व कारवाईची मागणी करणार असल्याचे सांगत स्मशानभूमीत सुरक्षा रक्षक नेमणे आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची सूचना दिल्या. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर परिसरात खळके चाळ येथील रहिवासी जिजाबाई पाटील यांचे निधन झाले होते. त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर तेरा ऑक्टोबर सकाळी नातेवाईक अस्थी गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत आले असता मयत जिजाबाई पाटील यांची कवटी व पायाचा काही भाग गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. तसेच त्यांच्या अंगावरील सुमारे चार ग्राम सोन्याचे दागिनेही गायब झाल्याने दिसून आले. तसेच त्यांच्या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी नैवेद्य असलेले ताटही आढळून आले. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार लीलाताई यांनी आयुष्यभर घातलेले काही दागिने त्यांच्या सोबतच ठेवण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र अस्थींसह दागिन्यांची चोरी झाल्याने कुटुंबियांनी संताप व्यक्त केला असून हा प्रकार अत्यंत अवमानी आणि असंवेदनशील आहे, अशी प्रतिक्रिया दिली. नातेवाईकांनी प्रशासनाकडे तत्काळ तपास सुरू करून दोषींवर कडक कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अशा ठिकाणी योग्य सुरक्षा यंत्रणा उभारून पुढील काळात असे प्रकार घडू नयेत यासाठी थो ठोस उपाययोजना करण्याचे आवाहनही केले आहे. दरम्यान गेल्या आठवड्यात मेहरून स्मशानभूमीत छबाबाई पाटील यांच्या अंत्यसंस्कारानंतर त्यांच्या अंगावरील दोन तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचे उघडकीस आले होते. नातेवाईक अशी अस्थी घेण्यासाठी आले असता स्मशानभूमी सुरक्षित नसल्याचे चित्र समोर आले. या घटनेला आठवडा उलटत नाहीत तोच चोरट्यांनी पुन्हा त्याच पद्धतीने दुसरी चोरी केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
शुभम मंगल पाटील. मृत व्यक्ती ज्या होत्या त्या माझ्या आजीबाई जिजाबाई प्रताप पाटील.
त्यांचा अकरा ऑक्टोबर रोजी त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली आणि आज तिसरं म्हणून जो सारी सरकवण्याचा जो कार्यक्रम असतो त्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि आल्यानंतर आम्ही जे पाहिलं ते थोडं धक्का देणारं होतं आम्हाला, कारण त्यांचे जे मुख्य अवयव असतात, जे आपण अस्थि ज्यांची गोळा करतो, आपण कवटी ज्याला म्हणतो, ते कवटी वगैरे जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा तिथं कवटीच नव्हती. आणि चोरट्यांनी जे दागिने वगैरे असतात ते कानातले असतात, त्यामुळे ते कवटी चोरून नेली असं मला वाटतं. त्यानंतर पायातले जे जोडवे असतात त्यामुळे पायही त्यांचे नव्हते, म्हणजे जेथे जेथे अलंकार प्रदान करते एक स्त्री ते अवयवच तिथे नाही आहेत, म्हणजे त्यांच्या अस्थी नाही आहेत तिथे. तर हे आम्हाला खूप दुःख देणारं होतं, कारण आजीबाईंच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या शब्दाचं आम्ही संगोपन जे केलं की माझे जे अलंकार आहेत ते तुम्ही माझ्यासोबतच पाठवावेत आणि त्यानंतर ज्या क्रिया आहेत त्या पूर्ण योग्य पद्धतीने कराव्यात, आपल्या हिंदू धर्माच्या ज्या पूर्ण विधी असतात त्याप्रमाणे कराव्यात. तर आम्ही त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला, पण या काही चोरट्या लोकांमुळे आम्हाला त्या पूर्ण करता नाही येणार याचं खूप दुःख आहे. तर कृपया प्रशासनाला एकच सांगणं आहे की आमच्यासोबत जे घडलं, माझ्या परिवारासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये म्हणून फोर्स सिक्युरिटी जी आहे, फोर्स नाही म्हणता येणार, सिक्युरिटी जी टीम आहे ती टीम व्यवस्थित पद्धतीने डेव्हलप करावी आणि स्ट्रॉंग टीम येथे ठेवावी सिक्युरिटीची.
सकाळी आम्ही जेव्हा आलो तेव्हा मला असं बघायला मिळालं की आमच्या ज्या आत्या आहेत त्यांच्या जो शरीराचा भाग आहे म्हणजे कवटी आणि जे पायाचा भाग आहे तो गायब झालेला होता. तर आम्हाला अशी शंका आहे की हा एक जादूटोण्याचा एक प्रकार असू शकतो किंवा सोन्यासाठी त्यांच्या अंगावरती जे चार पाच ग्राम सोनं होतं या सोन्यासाठीही त्यांनी त्या कवटी गायब केलेली आहे. पण मला प्रशासनाला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही असं या मशानभूमीकडे जर लक्ष दिलं तर असे प्रकार होणार नाहीत, जेणेकरून तुम्ही ऑफिसमध्ये बसून फक्त फाईलवरच नाही तर येऊन भेट देऊन मशानभूमीकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून इथं काय प्रकार चालू आहे काय नाही आहेत, सी सी टी व्ही आहेत की नाही आहेत, लाईट्स आहे की नाही आहेत, हे असले जे प्रकार आहेत हे तुम्ही बघितले पाहिजे. तुम्ही कर्मचाऱ्यांवरती हे अवलंबून नाही राहू शकत, कारण की कर्मचारी ह्या सगळ्या गोष्टी करू नाही शकत. तुम्ही या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता मागच्या आठवड्यातच मेरून परिसरातच असाच एक प्रकार झालेला आहे, तिथंही सोनं वगैरे गायब झालेलं आहे. तरी मला प्रशासनाला एकच सांगायचं आहे की तुम्ही लक्षपूर्वक या गोष्टीकडे बघावं आणि लक्ष द्यावं.
नाही, ही जी घटना घडली ही काळंबे फासणारी घटना आहे. मी मागच्या मेरूला सुद्धा त्यावेळेलाही महापालिका प्रशासन सूचना दिल्या होत्या की स्मशानभूमीत कॅमेरे लागले गेले पाहिजे आणि जो वॉचमन असेल त्यांनी आठ तास बारा तास ड्युटी असेल त्यांनी जबाबदारीने राहिलं पाहिजे.
मला वाटतं आज जिथे आमच्या कार्यकर्ते ज्यांनी फोन केला ते गुजर समाजाचे त्यांची आत्या वारली होती आणि विषय म्हणजे त्यांचा सोनं जाण्याचा नाही, त्यांच्या ज्या भावना आहे आपल्या सनातन धर्मानुसार ज्या अस्थीचं विसर्जन होतं त्या अस्थिया त्यांना मिळत नाही, त्या भावना त्यांचा आज खरं भावनाचा उद्रेकही झालेला आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदारी या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार. आणि महापालिकेने सर्वच गोष्टीला पैसा नाही पैसा नाही म्हणून चालणार नाही. शेवट सुविधा तुम्ही फक्त कर वसूल करण्यासाठी बसलेला आहात का? नागरिकांना सुविधाची जबाबदारी नाही का तुमची? मला वाटतं हा जाब मी आयुक्तांना आज नक्की विचारणार.
मामा, जिवंतपणे सुद्धा नागरिकांना इथं अं, सुविधा मिळत नाहीये, पण मेल्यानंतर सुद्धा त्यांच्या अस्थि चोरी होत आहे. नेमकं याला जबाबदार कोण धरणार?
नाही, मी तेच म्हणतोय की महापालिका प्रशासनाने आम्ही शासनाकडून होईल तेवढी मदत करण्याची आमची भूमिका असते, पण सर्वच गोष्टी महापालिका प्रशासनाकडे बोट देऊन मोकळ होते आणि स्वतः काहीच करायचं नाही, दुसऱ्याकडे बोट देऊन मोकळ व्हायचं, ही भूमिका महापालिका प्रशासनाची राहिली आहे. सर्व गोष्टीमध्ये असेल तर कुठेच निग्लेक्टपणा जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. आणि ह्या नक्कीच आज ज्या लोकांच्या अंत्यविधीसाठी आलेले, ज्यांचे नातेवाईक वारलेले, त्यांचा खरा आज भावनेचा उद्रेक झाला आहे. मेरूनलाही तसंच झालं आणि या भविष्यात मला वाटतं ही महाप्र प्रशासनाने जबाबदारी घेणे गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडेल आणि महापालिका प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
अशा अधिकाऱ्यांची बदली करायला पाहिजे अशी तक्रार आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार का?
नाही नाही, असे अधिकारी काय निष्क्रिय अधिकारी नकोच आहे. अधिकाऱ्यांनी त्याची त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मग तो आरोग्य अधिकारी असेल, प्रशासनाचा कोणताही असेल, आयुक्त असेल, मला वाटतं ह्या माध्यमातून खरं तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्हाला जनतेने सेवेसाठी बसवलेलं आहे किंवा तुम्ही जनतेमध्ये जाऊन पाहिलं पाहिजे, डोळ्यांनी विचारलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. एक अर्ध काम कमी झालं तर चालेल, आजचं उद्या होईल, पण तुम्ही जनतेमध्ये जाऊन जर फिरत नाही तुम्हाला जनतेच्या दुःख काय करणार आहे. आणि मला वाटतं नक्कीच याच्याविषयी मी ते मुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा प्रयत्न करणार नाही.
मामा, विशेष म्हणजे एक बाब या ठिकाणी अशी समोर आली आहे की ज्या नैवेद्य आहे ते नैवेद्य दाखवून या ठिकाणी चोरी करण्यात आली आहे. कारण जे मेन नातेवाईक आहे त्यां- त्यांनी नैवेद्य नाही देता या ठिकाणी नैवेद्य या ठिकाणी दाखवून चोरी केली आहे.
जादूटोण्याचा प्रकार आहे.
महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक आहे, सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आले आहे. कोण येतं कोण जातं या संदर्भातली माहिती नाही. काय सांगणार?
नैवेद्यविषयी खरं पाहिलं असेल तर आमच्या सनातन धर्मानुसार चोराची जात नसते, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या समाजामध्ये नैवेद्य दिलं जात नाही, म्हणजे याचा सुद्धा ते कुठेतरी त्यांनी एक प्रथाचा उद्रेक केलेला आहे. आणि मी म्हटलं चोराची जात नसते, त्यांना फक्त चोरी करण्याचा हा उद्देश असतो. आणि महापालिकेला वॉचमन असेल किंवा याला खरं आरोग्य अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये असते, तर आरोग्य अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. मेरूनची एवढी घटनानंतर यांनी त्या चारी पाची स्मशानभूमीची चौकशी करून याची दखल घेतली गेली पाहिजे होती, पण तसं काही झालेलं नाहीये. आता याच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार नाही.